धुळे जिल्हा मराठी पत्रकार भवन येथे रफिक शाह, गुलाब शाह आणि याकूब शाह यांनी पत्रकार परिषद घेतली. गुंडागर्दी आणि दादागिरी करून बळाचा वापर करून पोलिसांनी गायींसह 23 गुन्हे आणि रोकड हिसकावून गेल्याचा खळबळजनक आरोप रफिक शाह, गुलाब शाह आणि याकूब शाह या दोघांनी केला असून या प्रकरणी त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली आहे. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये जाकीर शाह आणि रफिक शाह यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
वाद का केला गेला आमच्यासोबत? आमच्याकडे प्रमाणपत्र आहे बाजार समिती उत्पन्न समितीच्या, लायसन दिलेले आहे बाजार समितीने. आम्ही 15-20 वर्षापासून सदरचे जनावरांचे पालन पोषण करीत आहोत. त्याबाबत आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पत्र देखील दिले आहे. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब व माननीय मवाडी पोलीस स्टेशन यांना 13/1/2020ला आम्ही पत्र दिले, लेखी फिर्याद, की आमचे सदर गोट्यातून एक गाय व दोन गोरे चोरीला गेलेले आहे. आमच्यापासून पूर्वीपासून जानवरे असताना सन 2018मध्ये काही गावगुंड्यांनी आमच्या गोडाऊनवर हल्ला करून जाळपोळ केली होती. त्यावेळेस जिवंत गाया व जिवंत ढोरे आमचे जाळून खाक केले होते. त्याबाबत त्या ठिकाणी आम्ही पत्रकार परिषद घेतलेली होती. सदर पत्रकार भावांना माहिती आहे आणि त्याबाबत गुन्हा देखील मवाडी पोलीस स्टेशन येथे दाखल आहे.